नमस्कार. जिल्हा न्यायालय भरती अंतर्गत अनेक कॅन्डिडेट आहेत की आमचं सिलेक्शन होणार की नाही, तर अशा प्रकारचे प्रश्न विचारत आहेत. परंतु सध्या जी पहिली रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि अंतिम रिस्पॉन्स शीट आल्यानंतरच कन्फर्म मार्क्स तुमचे कळणार आहेत, कारण का सदरच्या भरती प्रक्रियेकरता जे आक्षेप आहेत ते मोफत आहेत, त्यामुळे अनेक कॅन्डिडेट आक्षेप नोंदवत आहेत. तर यामध्ये अनेक कॅन्डिडेटचा प्रश्न होता, तर यामध्ये असं देण्यात आलेलं आहे की मिनिमम पस्तीस टक्के मार्क्स मिळवणे गरजेचं आहे. तर अशा प्रकारची माहिती तुम्ही पाहू शकता. तर यामध्ये लक्षात घ्या की जिल्हा न्यायालय भरती अंतर्गत फक्त पात्रता निकष यामध्ये देण्यात आले आहेत, म्हणजेच प्रत्येक परीक्षामध्ये जर कमी कट ऑफ लागला, म्हणजे जर कॅन्डिडेट अवेलेबल नसतील तरच तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त मार्क असतील, शिपाई हमाल तसेच लिपिक या पदाकरता जर एवढे गुण असतील तरच तुमचा कमी कट ऑफ लागल्यानंतरच तुमचा विचार केला जाणार आहे. परंतु सध्या लक्षात घेता तर येथे पाहू शकता की राखीव प्रवर्गाकरता तीस टक्के लागणार आहेत आणि त्यामध्ये देखील येथे स्पष्ट नोटीस देखील देण्यात आली आहे की लघुलेखक, कनिष्ठ लिपिक आणि शिपाई हमाल या पदानुसार चाळणी परीक्षा, लघुलेखन चाचणी, टंकलेखन चाचणी, स्वच्छता आणि चापल्यता चाचणी आणि मुलाखतीसाठी सामान्य प्रवर्गासाठी पस्तीस टक्के गुण आवश्यक असतील आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती व इतर मागासवर्ग व विशेष मागासवर्गातील उमेदवारांना पाच टक्के सवलत म्हणजे तीस टक्के गुण अपेक्षित आहे. तर अशा प्रकारे येथे पात्रता देण्यात आली आहे, म्हणजेच फक्त पात्रता निकष, तर याच्यावरून तुमचं सिलेक्शन होईलच असं नाही आहे, तिच्या संभ्रमात उमेदवारांनी पडायचं नाही आहे. तर यामध्ये ते सिलेक्शन प्रोसेस कशी होणार आहे ते इथे देण्यात आले आहे. तर पाहू शकता की लघुलेखकचं देखील देण्यात आले आहे. तर चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण प्राप्त केल्यानंतर कनिष्ठ लिपिक पदासाठीच्या चाळणी परीक्षेप्रमाणे घेण्यात आल्यास काटेकोरपणे गुणवत्तेच्या आधारे नमूद केलेल्या पदांच्या सातपट उमेदवारांना लघुलेखन चाचणीसाठी बोलवलं जाणार आहे. त्याचबरोबर इथे पाहू शकता की कनिष्ठ लिपिक या पदासाठी देखील जी सुरुवातीला चाळणी परीक्षा घेण्यात येणार आहे, तर किमान गुण म्हणजे जास्तीत जास्त गुण मिळवल्यानंतर जी मेरिट लिस्ट प्रसिद्ध करण्यात येणार आहे, हायर जे कट ऑफ असेल तर त्यांच्यापैकी एका सात उमेदवारांना पुढच्या टायपिंग टेस्टसाठी बोलवलं जाईल. आणि त्याचप्रमाणे शिपाई या पदासाठी देखील पाहू शकता की चाळणी परीक्षेमध्ये किमान गुण मिळवल्यानंतर काटेकोर गुणवत्तेच्या आधारे जाहिरातीमध्ये नमूद केलेल्या पदाच्या सातपट म्हणजेच एका सात याप्रमाणे उमेदवारांना बोलावलं जाणार आहे. त्यामुळे हे जरी निकष असले तरी ज्यांना नऊ आणि अकरा असे गुण आहेत त्यांचं सिलेक्शन होईलच असं नाही आहे. जर कट ऑफ कमी लागला, कॅन्डिडेट अवेलेबल झाले नाही तरच ही पात्रता लक्षात घेऊन उमेदवारांची निवड केली जाते आणि आणि जर उमेदवार सापडले नाही तर ती पदं रिक्त ठेवली जातात. तर अशा प्रकारची ही महत्त्वाची माहिती येथे देण्यात आली आहे. आणि लक्षात घ्या, अजून अंतिम रिस्पॉन्स शीट आलेली नाही आहे, त्यामुळे मार्कांमध्ये कमी जास्त होण्याचे चान्सेस जास्तीत जास्त आहेत. यामध्ये लक्षात घेऊ शकता की प्रत्येक परीक्षेमध्ये किमान पस्तीस टक्के आणि राखीव प्रवर्गाकरता तीस टक्के गुण मिळणे आवश्यक आहे. तर यामध्ये जरी लेखी परीक्षा असेल किंवा लघु टंकलेखक असेल किंवा चापल्य चाचणी असेल किंवा मुलाखत असेल तर अशा प्रकारे, परंतु नेक्स्ट लेवलला जाण्यासाठी जास्तीत जास्त गुण मिळवलेल्या उमेदवारांचंच येथे सिलेक्शन होणार आहे. तर अशा प्रकारे स्पष्ट माहिती या परिपत्रकामध्ये देण्यात आलेली आहे.